बंटी दादानी मोबाईल घेतला.
घेतला नाही, चोरला.
हा चोरला, सॉरी चोरला.
चोरला नाही याला लपवला असं बोललो मी.
चला तर चाललो दुकानावर. सकाळ वाजले सव्वा सहा वाजले. आज लयच लवकर आले. ही आई लवकर आली ना, असाच होते. साडेपाचला दिले, चल बोलतो दुकानावर. ही बघा मालाची गाडी येऊन उभी आहे. सगळा माल आपला टेम्पोमध्ये भरलेला, बराच माल आले. कारखाना सगळा हे तिसरा. तर गाईस पोचलो दुकानामध्ये ना, सगळा सा सगळी साफसफाई करून झालेली आहे ना, सगळा मावरा पण लावून झालेला. मावरा जाम भारी आहे ना. आज रविवार आहे त्याच्यामुळे जाम लवकर आल्या. सगळा मावरा सात वाजताच लावून सगळा तयार झालेला. फक्त मी माझ्या दुकानावर जायचा बाकी आहो. हे बघा सगळा मावरा लावलेला मस्त. बंटी या साईडला कात्या बाजूत. टाइम बघा सात वाजून पाच मिनिटं झाली बस. तर सगळा मावरा लावलेला. वाव बघा, वाव मस्त. दिसायला पण जाम भारी आणि खायला पण एक नंबर लागेल. या साईडला हलवा मस्त रावस आणल्या आईने, मोठं रावस माकल्या आणल्यान, बोंबीलत, बाजरं. या साईडला व्हाईट पापलेटा मस्त जितारे आणल्या नाही बघा, दहा बारा दिवसांशी आणल्यान. लाल गावरी या साईडला सुरमयात, पापलेटात, पपस, कोलबी. या साईडला बघा सगळा माझा मावरा भरलेला. बराच दिला आज आईनी, अजून भराचा बाकी आहे. टाप चिंबोऱ्या पण आणलेल्या बघा इकडे. या बघा चिंबोऱ्यात. अजून ते साईडला टपाना मावरा टकलेला बघा, असा मावरा आपला सुरमा बघा. आणि आमचा कोलेगाव.
हिची जायवले एकविरेला चाललोय आम्ही सगळी.
केस करा झाल्या.
हो करायला चाललोय. टाटा काय बाय.
हाय कर बाबू, हाय.
तुझी दररोज व्हिडिओ बघतो आम्ही.
हे बघा त्यांची फॅमिली आहे सगळी.
आई मी येतय ग करले गावाला, आई मी येतय ग तुझ्या ग भेटीला. आई मी येतय ग, येतय ग करले गावाला, आई मी येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला.
बरोबर ना रे, बरोबर ना रे. गपचूप गपचूप. हा मी तिकडे वाट बघता, मला बरं काय खायला आणता. इकडे बघा बाबा बाबा गपचूप गपचूप खाता सगळी. अरे काय हो आता माहिती ठेवले हे नाही खाला देख रे.
मी नाही खाला रे.
मी आलो म्हणून मला भेटले, नाही मला कोण इचडत. हा कोण नाही इसरी द्या इकडे.
हा कोण विचारत ये
मी आले आठवण आली.
या सँडविच झाले खायला या.
दोनशे काय सँडविच सँडविच बलावांशी आले.
हा हा
पंधराशे मार. पंधराशे नाही मारले.
कोण तुम्ही? कोण?
पंधराशे मार.
कसले
विसरला आता, विसरला.
कसले पैसे? अरे बा मी ओळखतच नाही तुम्हाला, तर पैसे मारू कसले?
ठीक आहे,
मच्छी बिच्छी यायची असेल तर बोला काही.
नाही मच्छी खात नाही ना आम्ही.
नाही ना, मग जाऊ द्या. चला या बघा, हे मामासाठी मस्त कोबा केले आम्ही सगळे. इकडं ओढ इकडं ओढ बरोबर ओढ,
ओर सारखा ओर तो तिकडून ओर असा निसर पाय येतील सारखं मोटर लेवल कर सारखा.
आता पगार देणार नाही.
हा एकदा जातो चला वापस यावं नको त्याच्यावर.
हा नुसता नाचू नको.
ही गाडी बरोबर नाही आणला यार. नाक्यावाली
इथं इथं जास्ती त्याला.
नाही तू जे तुझं काम कर. हा जे
नाक्यावाली कामा करतात काय?
ओर ओर तो हा ओर
ही कामा करणारी पोरा बरोबर ना आणली.
हा
काय देऊ
तू ये बोलतो, तू ये.
मी? नको आता मला धंदा बंद करता बाबू माकल. अरे कोब्या कोबा कुठे चढवत?
हा
नको.
हा बरोबर आहे लेवल लाल. बस
जरा हुशार आहे.
हुशार आहे हुशार आहे.
बस बाबू यो आता साईड इकडून इकडून तिकडून नको असं आहे.
इथला इथला असा. अरे तिथं तिथं ओढ ना, तो बघ तो झाड आहे.
यो झाड आहे इथं जरा वर.
तो तिकडे काय लोक
हा
हा सरळ वर जा ओरीत. पुरुषाचे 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 जरा इकडे इकडे जरा.
हा
ईशा
हा ओर कार माल. हा कार माल.
हे आणू बॉक्स आणू का इथे ठेवायला?
आता हा आणा आणा बॉक्स आणा बॉक्स आणा.
हा जाऊ दे.
हा ओढ
हा बरोबर.
ओढ बस. आता ये साईडला ये. यानी बघ गेला. अबे गाड़ी जाएगा टूट जाएगा, कुछ काम का नहीं. हा बस ओढ ओढ. शाळेला सुट्ट्या लागलेला कर कामा. या बघा मामाने मस्त टप आणल्या ना, तिच्या गाड्या येतात ना कंपनीत जायला, त्याच्या मुला टप लावल्या.
असं असं इकडून आण.
हा डगा डगा बघा मस्त कोबा झाले.
बोलू तिश्या तिश्या आण असं आण.
ईशानू इकडे काम नाही आलं.
हा तिश्या आण तिश्या. कमी मला आम्हाला नको ये नको
हा इकडे भले आहेत. ईशानू का
नको बस झाला बस झाला.
नको बस ये इकडून तसंच तसंच फिर तसंच फिर. हा फिर.
चालू
हा हा
हा आता कसा
नाही हुशार आहे, तसा हुशार आहे. ते मनात काय आले
तो बघतो तुमच्यावर पिसाल तर तवराच काम आहे त्याला.
हा चल आता तो चल ओला होऊन दे ना.
गेलो.
हा ए बा असं चल चल असा ये उतरायला पाहिजे आता याचा लागेल
गुण आता ते. हा चल ते घुस आतमध्ये डुबक्या मार दोन तीन.
असा बसता खाली
पाणी कमी आहे ना आम्हाला, मला मजा नाही ना,
मजा नाही आहे.
मग मजा या ना असं असं चल असं चल पॅन और मम्मी मारी फुकाट.
तुला.
जास्त जास्त नाही लागले.
अरे बरोबर तेव्हा कानाला बी आहे.
मम्मी मारीन, दुसरं काही नाही.
लगेच पाणी ओढून दे सगळा ड्रम.
झाला, म- मम्मीला गेला व्हिडिओ कॉल.
हा.
ये बघ, झाली तयारी आमची.
जाऊ डुबकी मारू का?
नो, हा, असं बुचकी मार, बुचकी मार.
हा मग डुबकी
हा, ये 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 रे, पोऱ्या माझा लाव. बस बस बस. हा ये.
लागेल. चल उतार.
बघू दे आता कसा निघली कुठं लागलं रे.
ते नाही ते नाही
काही नाही झालं.
दे सोडून बस. हे lungi dance lungi dance lungi dance lungi dance कर लवकर कर. ते बघा त्याचे कपडे सुकट टाकल्यान शिमेटान मागले म्हणून त्याला सांगितलं बाबा लुंगी घाल तर कर काम. बघ कसा काम करते बघा मस्त. सगळा दुकान बंद करून झालेला. आता चाललो मस्त घरा जरा जाऊन जेवून झोपताव. टाईम बघा एक वाजले म्हणून लवकर तर जरा दुकान बंद करायला येतील. ही बघा मस्त. बाबा बाबा काय करून ठेवला रे तुम्ही?
बोलते बो
हो काय करते बो <laughs> कवली री
भांडतय.
बो बांधते
बो बांधते काय रे?
आमच्याकडे, बो बांधतात.
असं आहे का? आपण बोलतो शेंडा बनतो ना, शेंडा मा
शेंडा नाही, बुचरा बन.
जाऊ दे. ए पोऱ्या कर तुला गरम ना रे, गरमीन बसले टाकल्या
त्याला पाणी झटकला मी त्याच्यावर, तर ममलाच लागला पाणी झटकला तर.
काय रे? काय काय रे बाबू? मामा बोल मामा बोल मामा बोल, तुला खाऊ देत आहो. मामा बोल ना, बोल का बोलशील?
बोल बाबू, मामा बोल, मामा बोल, मामा
खाऊ पाहिजे ना तुला, बोल लवकर.
मामा
काही ना लक्ष न दे पोऱ्या, जाऊ दे. नाही बघा आपली झुली.
बोल बाबू.
यो क माहीत यो माहीत नाही कोणी दिले पोपट क भेटले इथं, त्याला येऊन ठेवले आतमध्ये बिचाऱ्याला, त्याला उडता ये नाही म्हणून. नाही या साईडला बघा मस्त आपली झुली.
मामा
झुली हा
तो तो ना असं उडतोय मग गेलेला सोडला मामाने.
उडतय झुली. नाही इकडं बघा मस्त किशोरी कपडे करत. कार कार व्यवस्थित काढ एकदम. का माझी मर्जी माझी मर्जी, जण तर नाही जाणार, माझी मर्जी. चला काय
काय
काय नाही, चल मग.
अरे राग कळलं तुला,
राग नाही मग तू बोलला तसा.
गोतला मग झाला,
बोलला म्हणून का झाला म्हणजे?
मग गोतला मग झालं तुला, तुला बोलता नाही काय अशी.
बघ नाही सांग ना.
बोल ना, काय केला रे तुम्ही कारनामा? सांग सगळं.
याने काय केला, मोबाईल फ्रीज मध्ये ठेवला आणि बोलतो बंटी दादानी मोबाईल घेतला.
हा घेतला नाही, चोरला.
हा चोरला, सॉरी चोरला.
चोरला नाही याला लपवला असं म्हणलो मी.
हे बघा, यो आपला बनपरलेला फ्रीज आहे ना, मोबाईल कसा हीट होतो जास्ती आयफोन, त्याच्यामुळे त्यांनी ते ठेवला साईडला. बघा दाखवता कसा ठेवले इकडे बघा. यो बघा, हे थंडा वाटतं ना, त्याच्यामुळे त्याला त्यांनी ठेवलेला थंडा गालाला.
यान ठेवला आणि माझं मला बोलतो तू घेतला, चोरला.
घेतला नाही, चोरला रे.
चोराला घेतला बोललो, तुम्ही लपवला असं म्हणलो.
चोरला नाही बापला.
मग तेच झाला, लपवला म्हणजे चोरला ना.
नाही, चोरूची ती गपचूप लपा.
मग जा कलिंगड दे जा. काय रे गोल, तेव्हा गोलोली पाईप बनले तेव्हा तिकडून ओढत. ओढ रे ओढ, किती ओढायला ओढ.
चाय दे, चल चाय दे.
मैं धीरे धीरे कह रहा हूँ, देख धीरे धीरे या आराम से, देख या आराम से. पैसा हो गया, आ जाओ
काढ बाबू काढ, खराब होईल पाईप. पाचशे रुपयाचा पाईप आहे.
दे.
चला या चाय प्यावे एक एक. तर काही झालो, सगळी दुकानं बंद करून झालेली आहेत. आता जाता मस्त घरात जाता, जेवताना मस्त झोपता, सकाळची उठा आपल्याला आंब पारायचं सगळं सगळं आंब पारून दिला उद्या, न तर पिकतान दे त्याच्या मुला पिकून सगळं खाली पडताना असते असते त्याच्या मुला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.